जगातील सर्वात सुंदर देश आपण जर विचार केला तर आपण कोणत्या देशाचे नाव घ्याल? त्यामध्ये अमेरिका, रशिया किंवा नेपाळ, भूतान, कोणत्या देशाचं नाव आपल्या तोंडावर येईल? तर मित्रांनो, नुकताच एन्व्हायरमेंट परफॉर्मन्स इंडेक्स जाहीर झालेला आहे. यामध्ये एकशे ऐंशी देशाची यादी व त्याचे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे एकशे ऐंशी देशाचे. तर यामध्ये हा देश एकमेव देश आहे की ज्यामध्ये कसलाच प्रदूषणाचा कण सुद्धा नाही किंवा कसलेच प्रदूषण नाही, म्हणजे झिरो प्रदूषण असा देश आहे. तर मित्रांनो, आपल्या देशामध्ये जर विचार करत असाल, मुंबई, पुणे, दिल्ली असे मोठमोठे शहर आहेत ज्यामध्ये प्रदूषण हे अवाढव्य व धोक्याचे ठरलेले आहे. यामध्ये मित्रांनो, प्रदूषणाचा जर विचार केला तर यामध्ये आपल्या जर ग्लोबल वॉर्मिंगमुळे आपल्याला कित्येक जणाला त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व एकशे ऐंशी देशाच्या यादीमध्ये सर्वात स्वच्छ देश जर म्हटलं तर डेन्मार्क हा देश ठरलेला आहे. एकशे ऐंशी देशाची सर्वेक्षण करण्यात आलेले आहे, त्यामध्ये डेन्मार्क हा देश काय सर्वात स्वच्छ देश ठरलेला आहे. आणि आपल्या देशामध्ये कित्येक प्रमाणामध्ये घाणीही आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर बनून राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.